चला आता दुसरा राऊंड इकडे पुन्हा पाक बनवून साच्यात ओतता बघा. चला हे बघा, हे का ना चारही बाजून सपोर्ट असल्यामुळे काही टेन्शन नाही ना.
हा, हे काय ह्याचो काय विषय नाही.
देवळांक पण चारही बाजून सपोर्ट असतो, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. फायनल. कोकणातल्या जत्रेतील ना एक लोप पावत असलेला खाद्यपदार्थ आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कसं बनवतात तो बघणार असो. सध्याची परिस्थिती असा आहे, ज्यांचो 90च्या दशकापर्यंत जन्म झालो आहे ना त्यांच्यानी हे सगळे गोष्टी अनुभवलेले असत, पण ज्यांचे आता जन्म असत त्यांका हे गाठली, देवळा, कोंबे, तुळशी हे काही गोष्टी माहितीच नाही. आणि योगायोगान जो आपण खाज्याचा व्हिडिओ बनवलेलो त्यांच्याकडेच आज मितीपर्यंत हे गोष्टी बनवले जातात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा चिंदर या गावी आहे. मित्रांनो, चिंदरची जत्रा ही 4 डिसेंबरला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर देव डाळपसरीला निघालेले आहेत आणि जत्रेतील एक रेअर गोष्ट सध्या बघूक मिळत नाही, ती गोष्ट आपल्या चिंदरमध्ये बनवली जाता. ही गोष्ट बनवण्यासाठी ना मेहनतही खूप लागता आणि हे दिसतात तेवढे सोपे नाही आहेत गोष्टी, दिसतात एवढेसे असत पण त्याच्या पाठची मेहनत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. हे गोष्टी कोणी कोणी टेस्ट केले असत, कोणी कोणी अनुभवले असत, कोणी कोणी बघितले असत, ते तुम्ही कमेंट करून सांगा. कुणकेश्वरची जत्रा म्हणा किंवा आंगणेवाडीची, हे मोठ्या जत्रेत सुद्धा हे गोष्टी क्वचित बघूक मिळतात, पण अभिमान असा आपल्या चिंदरमध्ये हे गोष्टी आजही बनवले जातात. मालवणी खाज्याबरोबरच अनेक खाद्यपदार्थांसोबत हे देवळा, गाठली आणि कोंबे, तुळशी हे गोष्टी बनवले जातात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याच्या पाठीमागची मेहनत बघणार असो. व्हिडिओ खैसून बघतास आणि हे देवळा, गाठली, कोंबे हे खैपर्यंत पोचले असत ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर त्या दिवशी तुम्ही जे का चिवडो बनवताना बघितलात, गेली 25 वर्ष तो इकडे कामाक असा आमचा मित्र खास पिंट्या म्हणून. आणि आता आपण सुरुवात करणार असो हे कोंबे, देवळा आणि तुळशी कसे बनवतात ते. हे साचा जर तुम्ही बघितलास ना तर तुमका अंदाज येत हे किती वर्षापूर्वीचे साचे असत ते. कारण तुका किती वर्ष झाली?
माका 24-25 झाले.
24-25 वर्ष झाली म्हणजे 24-25 वर्षापासून हेच साचा तू ह्याच साच्यात बघतस नाही, हेच साच्यात तू काढतो.
हो बघतोय मी. आम्ही काढतो. होय.
आणि साचा जरा खोलून दाखव बघूया.
हे देवळाचे.
हो हा, हे देवळ, हे तुमका आता अजिबात समजूचे ना, इव्हन माका पण समजत नाही कसं काय. आता देवळाचो साचा ह्यो असा, त्याच्यानंतर
तुळस ही असा.
ही तुळस असं आणि ती छोटी तुळस.
हा, म्हणजे दोन, हे दोन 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 दोनच.
दोन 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 साईज.
हा.
हा, ओके. आणि ते कोंब्याचे असते बघा.
आणि हे कोंब्याची आहेत. हे बघा.
ही आतमधली म्हणजे पिंटो काढता 25 वर्ष, पण 25 वर्ष अगोदर हे किती वर्ष होती ते काय माहिती नाही हा.
हा, बरोबर.
तेव्हापासूनचे साचा असत आणि तेव्हाचा, हा, मग तेव्हाच्या काळातले साचा अजून कसे असत ते बघ, एकदम क्लिअर मध्ये.
निशांच्या आजोबांच्या काळाचे अगोदरचे आहेत.
आता आपण एक एक प्रोसेस बघूया कशा पद्धतीने हे देवळा, कोंबे आणि तुळशी तयार करतात ते. आता एकदा तुम्ही काढून झालास ना, मग आता कसं काय करायचा?
ते काढून झाल्यानंतर परत ते पाण्यात साफ करायचे आणि परत ते साड्यान परत जाम करून बांधायचे.
हा, मग बांधणावळ घट घट व्हाय एकदा.
हा, बांधण्यावर घट तर पाक तो खाली उतारणार ना.
हा, हे बघा, हे चार बांधून झालेत. तर कोंबे असत ते बांधूया. जरा जरी ढील रवलं तर या जाऊ शकता ना खाली, पाक उतरू शकता.
हा, खाली पाक उतरू शकता.
आता आपले साचा बांधून झाले ना, मग आता पुढे काय?
होय. पुढे पाक करायचो, त्याच्यात पाणी टाकायचा, कलर आणि साखर.
हा, मग दोन तीनच गोष्टी घेतो फक्त, पाणी, साखर आणि कलर.
तीनच गोष्टी आहेत. कलर.
ओके. आता ह्यो कसलो कलर आपल्याकडे?
ह्यो ह्यो खाण्याचाच होला पिवळो.
नाही नाही, कलर कसलो? पिवळो.
हो, पिवळो.
ते जरासं नावाक ना.
हा, नावा आणि साखर.
ढवळूक लाकूड घेतलं असता काठी घेऊ शकत, चमचा घेऊ शकत नाही.
नाही नाही, पहिल्यापासूनचाच आहे. एका डबू म्हणतात आणि एका काठी म्हणतात.
तेका डबू.
हा, डबू.
चमच्याक चिकटता म्हणून की कसं काय?
नाही, पहिल्यापासूनच हा काय.
का तापता म्हणून? मग त्याचे काहीतरी पाठी लॉजिक असतील ना बा, गरम होता म्हणून किंवा त्याका चिकटा नाही म्हणून असं काय.
हा, चिकटा नाही म्हणून.
भारी डबू आणि काठी. आम्ही डबू आणि काठी फक्त वाजवून घेतो. <laughs> किती वेळ होत लागतात पाक तयार होईपर्यंत?
तरी 5 एक मिनिटं जातली.
पिंट्याचा हात बसलेला त्याच्यामुळे काय टेन्शन नाही हा. नवीन नवख्यांचं काम या नाही हा. ह्याच्यासाठी अनुभव लागतो. पहिले पहिले गॅसचा काय विषय नाही, पहिले चुलीवरच व्हायचे ना, स्टोव्हवर करायचे.
पहिले हो, गॅस स्टोव्हवर करायचे. हा.
कारण एक संघ त्याका ज्योत लागा.
हा, आग ज्योत लाग.
उकळाक सुरू झालो. बघू. पिंट्या, पाक तयार होईपर्यंत माका सांग की आता तू होय तुका 23, 24, 25 म्हणजे अराउंड 25 वर्षात.
बरोबर. होय.
25 वर्षात तू आता स्टार्ट टू एंड मेनू जर तुका बनवूक सांगूचे झाले तर काय काय बनवू शकतो?
बरोबर. टोटल म्हणजे बंगाली खाजा म्हण, जिलेबी म्हण, कोल्हापुरी खाजा म्हण, सगळ्या वर म्हणजे गाळूपासून पाकापर्यंत सगळं असं सगळं टोटल सगळं करतो.
हा, सगळं करतो.
हो.
ऍक्च्युली 25 वर्षाचा अनुभव आहे, त्या गोष्टी येतातच.
हा,
आणि आपल्या बोलण्यात आता असं समजलं की आपण कायदा घिवर बनवायचो, मग त्याची जरा ह्या सांग, त्याच्या मागची मेहनत सांग.
घिवर घिवर. हा, घिवर कसं आता पीठ ईस्ट असतं ना, त्या मैद्याक लावचा लागतं पहिला.
हा हा
एक दिवस ठेवायचा आदल्या दिवशी लावून, आणि सकाळी त्या पीठ ह्यो कलर घालून त्या पीठ एक एक म्हणजे एका ह्याच्यात करायचा, पातळ करूचा लागता त्या.
हा हा
म्हणजे करताना तर एकदमच करायचा, म्हणजे थोडा करायचा, परत एक करताना एक टोप केलो ना तर तेवढाच करायचा.
हा हा
त्याच्यानंतर त्या मग दोन ते शेगडे डबे ठेवायचे, बरोबर डालडा टाकायचा, निम्मे डालडा निम्मे तेल, आणि तो एक माप पेल्याचा, त्या पेल्याच्या धारेबरोबर ते वतायचा थेंब थेंब.
हा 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 हा. मग ते बुंदी सारखे तयार पडत.
ते बुंदी एकमेका चिकटान मग तो घिवर तयार होता.
वा वा. आपलं पाक तयार होईल. आता साखरेचा पाक आपला तयार होत आलाय, बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. आता काय करायचं?
आता तो ह्याच्यात वतायचा, साच्यात वतायचा.
होत आहे होत आहे. टेकी बसून काम हा या.
आता हा, आणि आता ह्या घोटणा महत्वाचा आहे, ह्याच्यात घोटून तो हा लक्ष ठेवायचं.
आणि लक्ष थंयच होयो.
एकदा फिरवून झाल्याच्या नंतर तो जाऊन बसता, मग परत एकदा जरा लेवल करूसाठी परत
हा, तो खाली गेल्यानंतर परत तो परत वतायचो, लेवल करूसाठी परत वतायचो. तर हा, आता 5 मिनिटं 2 मिनिटं थांबायचा, जो कडक झाल्यानंतर ह्या वरचा सगळा काढायचा आणि 5 मिनिटानंतर परत निकळायचे सगळे.
आता वतल्यावर थंड होईपर्यंत थांबू ना? हा, चला थोडंसं थंड होय दिलं आणि आता लेवल करतो. माहिती परत वापरू घेता ना?
हा, ह्या परत वापरू घेतात, असं काय नाही.
हे आपल्याक दिसतात तेवढे गोष्टी सोपे नाही होत, त्याच्यासाठी अनुभव पण लागतात आणि वेळ खाऊ गोष्टी. तरी पण आपल्याकडे अजूनही चालू असत हीच खूप मोठी गोष्ट असते.
अजून विचारतात ह्या आमच्या जत्रेत विचारतात अजून.
विचारतं.
हा, विचारतात गाठली कोंबेवाले ना विचारतात.
हां हां. मग ते ते घेणारे साधारण वय काय एजड विचारतात की नव्या काय माहितीच नसतं ते.
ते नौक्यांका नाही, ते म्हणजे जुने आहेत ना तेच लोक विचारतात.
हां. <laughs>
<laughs> नौक्यांका नाही तेवढा काय माहिती आहे.
साधारण जर विचार केलास ना तर 90 पर्यंत ज्यांचा जन्म आहे ना त्यांच्यानी सगळा अनुभवलेला.
हा हा, त्यांच्यानी अनुभवलेला हो.
इव्हन आता आम्ही ह्या अनुभवला, आम्ही तेव्हा गाठली बिटली घेऊ, पण ह्या आता नेमक्या बनवतात कसा हे काही गोष्टी माहिती होती, त्याच्या पाठी मेहनत किती हा
हा, बरोबर, मेहनत किती आहे बरोबर. आणि आता ह्या मी 1-2च दिवस, तेव्हा ते 4-5 दिवस बनवायचे सलग कंटिन्यू बसान दिवसभर गाठली कोंबे.
कंटिन्यू. मग हे हे शेवटचा ना, म्हणजे हे ह्या काम शेवटी घेतात सगळा खाजा बिजा झाला काय सगळा शेवट.
ह्या शेवटचा. हा, ह्या शेवट. हा, कारण त्याका वातावरण चांगला लागतं, मळबट असली तर ते इतळतात, असा पण विषय आहे.
हां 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 हां. म्हणूनच हे थंडीतली जत्रा त्याकाच बनवतात वाटतं.
हा, मळबट असली तर काढ म्हणजे काढू होतो गळणच जातले ते गावणार असा विषय होता.
हे लेवल करून झाले आहेत.
आता हे साचे आपले सुकलेले असत, म्हणजे थोड्या प्रमाणात व्यवस्थित झालेले असत.
हां, थंड झाले.
आता खोलूया एक एक.
बांधणं मेन असतं ना?
हा, बांधणं मेन असतं आणि त्याच्यावर पहिला जसं पाणी घालू आहे पहिला, तर ते पटकन सुटतं.
हा. हा, चला आपलं देवळाचं छोटं साचा.
तुळशी, तुळस.
हा, तुळस आपलं छोटं साचा ओपन झालेलं. हे बघा तुळस. ह्याचा पाणी आता फक्त धुवसाठी वापरतात ना?
हा, या धुवसाठी फक्त वापरतात.
मी माका पहिला वाटलं काय <laughs> त्याच्यात काय वापर ता वापरतात ते.
नाही नाही नाही, फक्त धुण्यासाठी.
आता पिवळा फक्त कलरमुळे झालेला. ओके, मस्त, भारी.
तर मंदिर करूया.
हा, देऊळ देऊळ. असं असं हातात धर. आता तुमका समजलं असतं की साचा बनवणारे कारागीर किती भारी होते ते. बघा, मधी सगळं पोकळ आहे. मग अशी समजत नव्हतं ना साचा बांधताना की कशा पद्धतीने होतो तो. आता बघा, हे बघा, छान. आता मोठा देऊळ ना?
हा, ते एक सारखीच आहेत, दोन दोन आहेत ते साच्या.
हां हां, ओके ओके.
तुळस दोन आणि देवळाचे दोन.
हां हां. किती हँडल करूचा लागतं तर बघा व्यवस्थित, मस्त. चला, आपले देवळं आणि तुळशी झाले आहेत.
तुळशी.
आता कोंबे बघा. कोंबे तर अक्षरशः सांभाळूनच करू ना, कारण एकदम नाजूक होत ते बघलंय ते.
सांभाळून, हा, एकदम एकदम नाजूक होत.
आणि समजा एखादं मोडलो तर परत वापरू शकतो.
हा, परत ते यूज करू घेताय, त्याच्यात टाकायचं पाकात ते परत.
हां
त्याशिवाय साखरच आहे ना ती.
हां.
वाव, भारीच दिसत. आता खरी करला.
हा.
हळूहळू काढू. जाम बसले. हा, ह्या बघा. हो. कोंबो मस्त. बघा, तो मोडलो, रिसायकलला आता. चला, दुसरं साचा घेतलो हा. आणि पहिल्या साच्यातले तीन फेल, <laughs> एकच इलो. हा, मस्त. असं फिरव, असं या बाजू. हा, कोंबो. मोडलो. हे बघा, सगळे साचा रिकामी करून झाले का त्याच्यानंतर परत प्रोसेस की ते व्यवस्थित धुवायचे आणि बांधायचे, परत पाक बनवायचो आणि त्याच्यात ओतायचो. एकदा बघूया पटपट. चला, आता दुसरा राऊंड. इकडे पुन्हा पाक बनवून साच्यात ओतता बघा.
एकदा वाटल्यानंतर जर जागा राहुली तर लेवल करूसाठी परत एकदा वाटायचं. कशी उकळी येतात आतमध्ये, कसे ह्या येतात ते बघा, गरम असताना तो बघा. चला हे बघा, हे का ना चारही बाजून सपोर्ट असल्यामुळे काही टेन्शन नाही ना.
हा, एका ह्याचो काय विषय नाही, हे व्यवस्थित क्लिअर होतली.
<laughs> कोंबे जरा मार खात,
फक्त कोंब्याचंच जरा ह्या होता, नाजूक होत ना ते.
हा एकदम फ्लॅट मध्ये. आणि पाक पण व्यवस्थित हो, म्हणजे व्यवस्थित, म्हणजे त्याच्यावरच गेम असा सगळं, नाही तर हा
हा, पाक कोवळो होता नाही, कोवळो आलो का विषय संपलो त्याचो, आता नरमच राहून.
देवळांग पण चारही बाजून सपोर्ट असतो, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. कोंबे मेन
कोंब्याचाच मेन एका ह्याच्यात एक दोन एक दोन ह्या होतातच.
फायनल. चला आता एक शेवटचा साचा कोप्यांचो बघूया, कारण मगाच्या साच्यात एकच फक्त चांगलं येलो आणि बाकीचे सगळे मोडले, तीन आवले. ह्याच्यात बघूया, एक मोडलो, एक मोडलो.
इलो, इलो, इलो. ह्यो पटकन इलो. बघा, गोष्ट दिसता एवढीशी, पण त्याच्या मागे मेहनत किती आहे ती बघा. त्याला सगळे फायनल आपले झालेत. आता झालेले एकंदरीत तुमका दाखवतो. हे बघा, झालेले सगळे इकडे डाळून ठेवलेले असत. ही आजची रड आणि उद्याचा दिवस ना?
हा, उद्याचा दिवस
एक दिवस हे काढले जातात.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जत्रेत मिळणारी देवळं, त्याच्यानंतर कोंबे आणि तुळशी हे कशा पद्धतीने बनवले जातात, साखर, थोडासा कलर आणि पाणी घालून त्याचा पाक बनवला जातो आणि ते साच्यामध्ये ओतून हे गोष्टी तयार केल्या जातात. ती गोष्ट एवढीशी जरी दिसत असली ना, तर त्याच्या पाठीमागे मेहनत खूप आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोंबे, देवळं आणि तुळस ही कशा पद्धतीने बनवतात ते बघितलं. गाठली उद्या बनवणार आहेत, पण आपल्याकडे आता वेळ नाही, तर ह्या गोष्टी आपण दाखवलेल्या आहेत. 4 तारीखला जत्रा आहे. सगळ्यांनी चिंदरच्या जत्रेला आवर्जून या. दिंड्याची जत्रा म्हणून जगप्रसिद्ध असलेली आपली चिंदरची जत्रा आहे आणि खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठी परंपरा आहे. या जत्रेच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण एक अशी रेअर गोष्ट बघितलीच, अनुभवलीत. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.